Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर पोलीस ठाणे लवकरच प्रशासकीय भवनात स्थलांतरित होण्याची चिन्हे गेल्या कित्येक वर्षापासून रेंगाळत असलेले प्रशासकीय भवन आता पूर्णत्वास येत असून आता लवकरच पनवेल शहर पोलीस ठाणे येथे स्थलांतरित होण्याची चिन्हे दिसत आहेत. पनवेल शहरात नव्याने उभारण्यात आलेल्या नव्या प्रशासकीय भवन या इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. त्यामुळे इमारतीमधील पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावरील कार्यालयीन जागा तहसील कार्यालय पनवेल यांच्याकडे अगोदरच हस्तांतरित करण्यात आली आहे. या इमारतीमध्ये तळमजल्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यासाठी जागा आरक्षित करण्यात आली आहे. आज परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते व वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांना काही त्रुटी आढळून आल्या. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता निखिल गाडे यांना माहिती दिली व सूचना केल्या. सदर त्रुटी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत लवकरात लवकर पूर्ण झाल्यावर येथे पनवेल शहर पोलीस ठाणे स्थलांतरित करण्यात येईल अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी दिली.